ऑनलाईन सट्टा ॲपच्या चौकशीदरम्यान सक्त वसुली संचालनालयानं आज गुगल आणि मेटा या बड्या कंपन्यांना नोटीस पाठवली. येत्या सोमवारी चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आले आहेत. या कंपन्यांनी आपल्या डिजिटल मंचावर अशा ॲपच्या जाहिराती केल्यामुळे त्यांचा प्रसार वाढत असल्याचा आरोप ईडीनं केला आहे. या कारवाईमुळे अवैध सट्टेबाजी ॲपच्या प्रकारात डिजिटल व्यासपीठांच्या भूमिकेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. ईडीच्या तपासानुसार मेटा आणि गुगल यांच्या व्यासपीठांवर अवैध सट्टेबाजी ॲपच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्याचं उघडकीला आलं आहे. या ॲप्सवरती आर्थिक फसवणूक आणि हवाला व्यवहारांशी संबंधित गंभीर आर्थिक गुन्ह्यांचे आरोप आहेत. कौशल्य आधारित खेळ असं दाखवत इथं अवैध जुगाराला चालना दिली जाते असं स्पष्ट झालं आहे. अशाच जाहिरातींप्रकरणी दक्षिणेतल्या अनेक नामांकित अभिनेते आणि प्रभावशाली व्यक्तींवरही सक्त वसुली संचालनालयानं गुन्हा दाखल केला आहे. आणि यानंतरच्या बातम्या.